Hi, hello, welcome to my channel. Diwali म्हणजे फक्त दिवे नाही, तर आपल्या मनातला प्रकाशही स्वच्छ ठेवायचा असतो. आणि दिवाळी आले की आपण कितीही म्हटलो की आत्ता स्वच्छ केलं आहे, दसरा झाला, दसऱ्याला सर्व क्लीन करून घेतले, तरीसुद्धा दिवाळी म्हटलं की साफसफाई ही आलीच. दिवाळीची साफसफाई एक मोठं मिशन आहे आणि हे जे मिशन कंप्लीट करायचं असेल तर आपल्याला त्याची अगोदरच प्लॅनिंग करावं लागते. म्हणजे आपल्याला कंटाळा वगैरे न येता साफसफाई करायची असेल तर आपण सर्वात आधी काय करायला पाहिजे की प्लॅनिंग करायला पाहिजे. सगळं एकाच दिवशी करणं चुकीचं आहे. प्रत्येक दिवशी छोटं छोटं टार्गेट ठेवून ते कंप्लीट करायला हवं. म्हणजे जसं की आज हॉल, उद्या किचन, परवा बेडरूम, त्याप्रमाणे मी आज हॉल साफ करायला घेतला आहे. आणि हॉलमध्ये तर आपले मेन असतात कर्टन आणि कुशन्स. कर्टन्स क्लीन करायचे होते. हे कर्टन्स वगैरे श्रीषा काय करते, खाऊ खाते आणि खेळत खेळत खाऊ खाते, तर त्याला जाऊन हँड क्लीन करत असते, सॉसचे वगैरे हात लावत असते, तर ते सध्या सारखे क्लीन करावे लागत असतात मला. सर्वात प्रथम तर मी मस्त असे माझ्या आवडीचे सॉन्ग मोबाईलवरती लावले आणि म्हटलं की आता ते सॉन्ग ऐकत ऐकत हे क्लीन करायला घ्यायचं. मग मी ते कर्टन्स वगैरे सुरुवात केली आणि हे करत असताना माझ्या डोक्यात ऑलरेडी होतं की मी आपण साफसफाईला काढले, पण स्वयंपाकाचं काय, तर मी त्याच्यासाठी पण तयारी केली होती. माझ्या डोक्यात ऑलरेडी प्लॅन होता की आज इडली आणि सांबरचा प्लॅन करायचा. म्हणजे कसं होतं की सांबरच्या भाज्या वगैरे चिरून कुकरला लावल्या की 10-15 मिनटं 2-3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला तो वेळ मिळून जातो आणि आपला वेळही वाचतो आणि त्या वेळेत आपण दुसरीही कामं करू शकतो. म्हणजे लेडीज असतातच मल्टीटास्किंग, एकासोबत बरीच कामं सुरू असतात. त्याप्रमाणे मी ठरवलं होतं आता इडलीसाठी कुकर लावायचा आणि सांबरसाठी आपला कुकर लावून घ्यायचा आणि तोपर्यंत हे आपले जे मला जे साफसफाई करायचं आहे ते सर्व वस्तू आपण एकत्र करून घ्यायच्या आणि त्याच्यानुसार मग मी कर्टन्स वगैरे भिजत घातले. आणि मला तुम्हाला इडली कपचा रिव्ह्यूही द्यायचा होता. मी ॲक्च्युली इडली कपमध्ये इडल्या बनवल्या होत्या. जसं की मी जस्टच आता सिलिकॉन इडली कप ऑर्डर केले होते आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला प्रॉपरली द्यायचा होता. साफ घर म्हणजे प्रकाशाचं स्वागत आणि साफ मन म्हणजे आनंदाचा धारा. चला तर मी आता इथे मस्त असे कुकर लावून घेते सांबारसाठी. जसं की आमचं सॅटर्डेला ठरलं होतं की आज साफसफाई करायची आणि संडेला शॉपिंग करायची. आणि व्हिडिओ मी हा लेट पोस्ट यासाठी करते कारण की सॅटर्डे संडे सर्वांनाच म्हणजे सर्व लेडीजला कामं वगैरे असतात आणि फारसं लक्ष देत नाही मोबाईलकडे. त्याच्यामुळे मी म्हटलं की मी जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल तो थोडासा लेटच करेल. आणि जसं की तुम्हाला मी म्हटलं, तुम्हाला मी इडली कप घेतले होते आणि त्याचा रिव्ह्यू देते. सर्वप्रथम मी ते जे इडलीचे कप होते ते स्वच्छ पाण्याने वॉश करून घेतले आणि मी जे इडलीचं बॅटर बनवलं होतं ते मी रात्रीच बनवून ठेवलं होतं आणि ते इतकं छान फर्मेंट झालं होतं की काय सांगायचं. मी ज्यावेळेस आपले तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवली होती त्याच्यासोबतच मी 1/4 चमचा मेथीदाणे टाकले होते. मेथीदाणे त्याच्यासोबत भिजवल्यामुळे काय होतं की नॅचरली ईस्ट तयार होतं आणि जे आपलं बॅटर आहे ते मऊ आणि फ्लफी बनतं. त्याच्यासोबतच मी पोहे आणि थोडासा रवाही भिजवला होता. म्हणजे हाफ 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 वाटी किंवा एक 4-5 टेबलस्पून मी पोहे आणि रवा त्याच्यामध्ये मिक्स करून दिला होता.
रात्रीच भिजवून ठेवला होता, कारण त्याच्यामुळे काय होतं की बॅटरला जो कलर वगैरे यायला छान होतं, म्हणजे व्हाईट कलर जास्त येतो. आणि जर सपोज तुमच्याकडून रात्री भिजवणं नाही झालं तर तुम्ही सकाळी ज्यावेळेस मिक्सरला फिरवून घ्याल ते तांदूळ वगैरे, त्यावेळेससुद्धा आपण पोहे थोडेसे ॲड करू शकतो. त्यानेही इडली एकदम फ्लफी सॉफ्ट व्हायला तयार होते. आणि इथे तुम्ही पाहू शकता माझं पीठ जे आहे म्हणजे जे बॅटर आहे ते थोडंसं तुम्हाला असं ब्लॅक वगैरे दिसेल, कारण घरची डाळ आहे, उडदाची डाळ जी आहे ती जात्यातून दळलेली आहे आणि जे जे आहे ते प्रॉपर पॉलिश नाही आहे, त्याच्यामुळे ते असे थोडेसे ब्लॅक ब्लॅक वगैरे बॅटर दिसून येत आहे. पण बॅटर इतकं छान भिजलं होतं आणि तुम्ही पाहू शकता हे कपमध्ये अशा इडल्या झाल्या होत्या. आणि मी याच्यावरती तेल वगैरे काही अप्लाय केलं नव्हतं, म्हणजे कप केकला डायरेक्ट जे बॅटर आहे ते आपलं त्याच्यामध्ये टाकलं आणि त्या अशा आपल्या मोदकाची वगैरे चाळण राहते त्याच्यामध्ये लावून दिलं. याच्यामध्ये एवढंच झालं की म्हणजे माझी मोदकाची जी चाळण आहे ती छोटी आहे, तर माझे ते 8 कप होते टोटल, तर ते फर्स्ट बॅचमध्ये 6च फिट झाले आणि सेकंड बॅचला मी सेवन्थवाला ॲडजस्ट करून दिला. याच्यामध्ये एक होऊ शकतं आपल्याकडून जो गॅस जो जातो हे आपण जे वाफ करून घ्यायला त्याला थोडा एक्स्ट्रा जाऊ शकतो. म्हणजे जसं की सपोज इडलीचा कुकर लावला असता तर एक कुकर रेडी व्हायला एका कुकरमध्ये 16 इडल्या होतात नॉर्मल कुकरमध्ये, आणि तो जी बॅच कंप्लीट व्हायला जे 15 मिनटं लागतात, मिनिमम 15-16 मिनटं लागतात त्या इडलीच्या कुकरला. तसं ह्या बॅचला जर मला 10 मिनटं, 10 ते 11 मिनटं लागले, म्हणजे ॲक्च्युली प्रॉपर लक्षात नाही पण 10-11 मिनटंच लागले. पहिल्या बॅचला मी 6 लावल्या होत्या, कारण माझ्याकडची चाळण होती ती छोटी होती साईजला. पण जर सपोज तुमच्याकडे जर मोदकाची जी चाळण आहे मोठी असेल साईजला तर ॲट अ टाईममध्ये तुमच्या त्या 8 तुम्ही जेवढे क्वांटिटी मागवू शकता तेवढे ॲडजस्ट करू शकता आणि एक 12 मिनटात ती बॅच तयार होते. इडल्या याच्यामध्ये मस्त अशा फ्लफी सॉफ्ट आणि मस्त फुगल्या वगैरे होत्या. आणि हे जे यूज केल्यानंतर मला मस्त क्लिनिंगला वगैरे काहीच कंटाळा आला नाही, एकदम इझिली हे तुम्ही पाहू शकता, मी ओपनही करून दाखवले आहे, एकदम इझिली ओपन होतात आणि विदाऊट तेल वगैरे काही अप्लाय करायचं गरज नाही. आणि वॉशेबल इतकं छान आहे, इझिली वॉशही होऊन जातं. म्हणजे तुमचे भांडे जे पडतात इडलीच्या कुकरमध्ये, कुकर घ्या, ते लिंबू चिरून टाका त्याच्यामध्ये पाण्यामध्ये, कारण ते कुकर खराब होऊ नये, जास्त ब्लॅक झाला तर पटकन निघावा, किंवा त्याचे जे भांडे वगैरे आहेत ते एक्स्ट्रा पडतात, ते तुम्हाला इझिली क्लीन होऊ शकतात आणि याच्यामुळे बराचसा वेळ वाचू शकतो. आणि इडली करायचा कंटाळा आपल्याला एवढ्यासाठीच येतो की भरपूर सारे भांडे पडतात त्याचे. आणि पण आता जर सपोज तुम्ही हे इडलीचे कपकेक वगैरे यूज करून जर बनवला तर तुम्हाला भांड्यांचा वगैरे जास्त टेन्शन नाही आणि पटकन होऊन जातात. म्हणजे सपोज आपल्या लहान मुलांना स्कूलला टिफिनला वगैरे तुम्हाला द्यायचे असतील किंवा इझिली पटकन सकाळी नाश्ता वगैरे करायचा असेल, पटकन ऑफिसला कोण जाणार असेल आणि सकाळी पटकन नाश्ता करायचा असेल, त्याच्यासाठी हे एकदम युजफुल प्रोडक्ट आहे. म्हणजे मला प्रॉपरली पर्सनली फार आवडलं आणि म्हणजे इतकं छान यूज झाला, तुम्ही पाहू शकता इझिली, एकदम इझिली इडल्या निघल्या, म्हणजे काहीच करायची गरज नाही आणि विदाऊट तेल वगैरे एकदम सिम्पल. मला तर हे प्रोडक्ट खूप आवडलं. तुम्हाला हवं असेल तुमच्या किचनमध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता. चला आपण असेच भेटत राहू नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, like, share, subscribe.